सध्या गावांच्या विकासासाठी शासनाच्या विविध योजना राबवल्या जातात. त्या राबवल्या गेल्यात असं दाखवलंही जातं. करोडो रुपयांचा निधी येतो आणि तो विकासावर खर्च न होता कागदोपत्री खर्च होतो आणि तो कोणाच्या तरी इतरांच्या घशामध्ये जातो. असे प्रकार कुठे घडतात तुम्हाला माहिती आहे? म्हणजे ज्या गावामध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध बोलणारी लोक नाहीत, ज्या गावामध्ये सर्वात जास्त विकाऊ लोक आहेत, म्हणजे पैसे दिले कधी गप्प बसतात अशी लोक ज्या गावामध्ये संख्येने जास्त आहेत आणि ज्या गावामध्ये प्रत्येक गोष्टीला घाबरणारी लोक आहेत, त्याच गावांमध्ये असे भ्रष्टाचार होतात आणि ती गावं विकासापासून वंचित राहतात. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक तरी असा असावा की त्याने भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवावा. सुरुवातीला एकाने दगड फेकला की बाकीचे दगड आपोआप पडतात. म्हणून एक तरी मर्द प्रत्येक गावात असायला हवा, तरच भ्रष्टाचारांना तुम्ही रोखू शकता, गावांचा विकास होऊ शकतो.